आपण सगळेजण बँकमध्ये पैसे जमा करतो आणि तीच बँक आपल्याला लोन पण देते, म्हणजेच थोडे जास्त पैसे देते. पण कधी तुम्ही असा विचार केला का, बँक स्वतःसाठी पैसे कसे कमवते? चला समजून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सतीश आणि Dilkhulas Katta या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करतो. थोडा विचार करून बघा की बँक तुमच्या पैशासोबत नेमकं करत काय असेल. असं तर नाही की बँकेने तुमच्याकडून पैसे घेतले आणि एका मोठ्या लॉकरमध्ये ठेवून दिले आणि चावी त्यांच्याकडे ठेवली म्हणजे पैसे सेफ राहतील. हे फक्त मूव्हीमध्ये दाखवले जाते, पण रियालिटीमध्ये असं काही नसतं. बँक तुमच्या पैशाचा वापर हा दुसऱ्यांना लोन देण्यासाठी करतो आणि त्या दिलेल्या लोनपासून जो इंटरेस्ट म्हणजे व्याज भेटतो त्यावरून त्यांची कमाई होत असते. आपण एक उदाहरण घेऊन समजू. ही एक बँक आहे आणि त्या बँकमध्ये एक कस्टमर आहे आणि ते कस्टमर म्हणजे तुम्ही. तुम्ही या बँकमध्ये शंभर रुपये डिपॉझिट करता आणि बँक तुम्हाला चार टक्के व्याज पण देते. आजकाल सेव्हिंग अकाउंटसाठी हे चार टक्के इंटरेस्ट रेट चालू आहे. हे शंभर रुपये तुमचे बँकजवळ आले, बँक हे शंभर रुपये त्या दुसऱ्या माणसाला लोन म्हणून देतो आणि बँक त्या माणसाकडून आठ टक्के व्याज पण घेतो, म्हणजेच तो बँकेला एकशे आठ रुपये परत करेल आणि बँक तुम्हाला एकशे चार रुपये परत करेल, म्हणजेच इथे बँकेचा नफा झाला चार रुपये. आणि अशाच प्रकारे बँक ही काम करत असते. पण सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न असा आहे, जेव्हा बँकेने शंभर रुपये दुसऱ्या माणसाला दिले पण त्या व्यक्तीची लोन भरण्याची तारीख अजून आली नाही आणि तुम्हाला तुमचे शंभर रुपये अर्जंटली काढायचे आहेत, पण हे शंभर रुपये तर बँकेकडे नाहीत, कारण हे शंभर रुपये तर त्या माणसाला लोनसाठी दिलेले आहेत किंवा काही कारणास्तव तो माणूस लोन परत करू शकला नाही, तर अशा वेळी बँकेकडे खूप मोठी समस्या निर्माण होते. आपण बघायला जर गेलं तर बँकेकडे फक्त एकच जण पैसे डिपॉझिट करणारा आणि लोन घेणारा नसतो, तर हजारो कस्टमर असतात. तरी पण बँक स्वतःजवळ पैसे कॅश म्हणून जवळ ठेवत नाही, तर ते लोन म्हणून लोकांना देत असतो. त्यामुळेच आरबीआयने एक नियम केलेला आहे, जेवढे पैसे डिपॉझिटरने बँकमध्ये जमा केलेले आहेत त्याच्या कमीत कमी चार टक्के तरी बँकमध्ये कॅश म्हणून ठेवणे गरजेचे आहे. याला कॅश रिझर्व्ह रेशो असे म्हणतात. आणि आरबीआय तर सगळ्याच बँकेचा बॉस असतो, तर इथे आरबीआय ठरवते की कॅश रिझर्व्ह रेशो किती असला पाहिजे. एक वेळ ही तीन टक्केच्या आसपास होती, तर आज चार पॉईंट पाच टक्के इतकी आहे. ही वेळेनुसार बदलत जात असते. यासारखीच अजून एक असते स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो. हे साधारण अठरा टक्के इतका रेशो आहे. तर आरबीआय बँकेला म्हणतो कमीत कमी इतके टक्के डिपॉझिट केलेले पैसे आम्ही ज्या ठिकाणी सांगतो त्याच ठिकाणी रिझर्व्ह करावे लागेल, जसे की government bonds, gold reserve, securities. पण या बँकेतले अठरा टक्के आणि चार टक्के म्हणजे टोटल बावीस टक्के सोडून जे उरलेले डिपॉझिट केलेले पैसे आहेत त्याचा बँक हे दुसऱ्यांना लोन देण्यासाठी वापर करत असतो. आता तुम्ही विचार केला असेल की आपण जेवढे बँकमध्ये पैसे जमा करतो पण बँक त्याचा उपयोग तर दुसऱ्यांना लोन देण्यासाठी करत आहे, पण जेव्हा सगळेच कस्टमर एकाच वेळी पैसे काढण्यासाठी आले तर तेव्हा काय होईल? बँक फेल होईल. यालाच बँक रन असे म्हणतात. आणि असं करणं हे कोणत्याच बँकेला पॉसिबल नाही. कोणत्याच बँकमध्ये जेवढे डिपॉझिट केलेले पैसे असतात ते कॅशमध्ये कधीच ठेवले जात नाही. पण खरं तर असं काही होत नाही. हां, पण कधी असं होते की बँकेने लोन दिले आणि ते बॅड लोन बनले, ज्या लोकांना पैसे दिले ते काही कारणामुळे वापस करू शकत नाहीत आणि मग बँकेजवळ पैसे राहत नाहीत. असं काही पास्टमध्ये काही बँक सोबत झालेलं आहे, P M C bank, Yes bank. तर मग या सिच्युएशन कंट्रोलमध्ये आणण्यासाठी तुम्हाला एक लिमिट लावली जाते, जसे की एका महिन्यामध्ये तुम्ही पन्नास हजार रुपयाच्या वरील पैसे विड्रॉ करू शकत नाही. मग या बँकेची कमाई कशी होते? जगभरातल्या बँकेसाठी त्यांच्या कमाईसाठी दोन मार्ग आहेत. पहिला, फीस आणि कमिशनमधून जो पैसा मिळतो त्यामधून त्यांची कमाई होत असते, जी वेगवेगळ्या गोष्टीमध्ये फीस लावली जाते. जसे की तुम्ही मिनिमम पैसे हे अकाउंटमध्ये नाही ठेवल्यास तुम्हाला फीस आकारली जाते. आणि वेगवेगळ्या जे बँक सर्व्हिस तुम्ही यूज करता, जसे की A T M card, credit card, यामध्ये पण बँक तुम्हाला फीस लावली जाते. आणि दुसरा म्हणजे इन्व्हेस्टमेंट. बँक स्वतः वेगवेगळ्या गोष्टीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करत आहे, जसे की government bonds, gold, stock markets, यामधून जो पैसा मिळतो त्यामधून त्यांची कमाई होत असते. तर अशा प्रकारे बँकचा बिझनेस असतो. जर तुम्हालाही या बँक बिझनेसमध्ये यायचे असेल, तुमच्या स्वतःची एक बँक उभी करायची असेल तर तुम्ही ही बँक ओपन करू शकता, कारण एक प्रायव्हेट बँक चालू करणं हा एक बिझनेसच आहे. पण यासाठी तुम्हाला आर बी आयकडून परमिशन घ्यावी लागेल, कारण मी सुरुवातीला सांगितले की आर बी आय हा सगळ्या बँकेचा बॉस असतो. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि अशाच माहितीसाठी तुम्ही आमच्या Dilkhulas Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात पुन्हा नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.